राजू खरे या सर्वांच्या कामामुळे आपण मनावर घेऊन सर्वांनी जिद्दीनं आपला हा गट लढवला आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक दोन तीन फेऱ्या सोडल्या तर सगळ्या फेऱ्यामध्ये कमी जास्त प्रमाणात लीड मिळत गेला.
ए आवाज बंद करा.
त्याच्यामुळं आज आपण एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, तिन्ही पक्षाचे अतिशय मोठे लोक पडले. म्हणजे ही निवडणूक नेमकी काय भानगड आहे काय कळायला मार्ग नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी काम केल्यामुळं, प्रयत्न केल्यामुळं राजू खरेंना आपण निवडून दिलं. परंतु आता आपला उत्साह एवढा एवढा उत्साह आहे की त्याला सीमा नाही. पण आता कुठेतरी आपण थांबलं पाहिजे आणि उमेदवाराला आपण थोडीशी मोकळीक दिली पाहिजे, कारण त्यांना कोणाकोणाला भेटायचं असेल ते भेटतील. त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना मदत करा. मी आपल्या सर्वांचं त्रिवार आभार मानतो, अभिनंदन करतो की आपण निवडून दिल्याबद्दल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.